सध्या राज्यामध्ये पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा विषय चिघळला आहे. ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मराठा आंदोलक manoj jarange pati पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. 29 ऑगस्टला सुरू होणाऱ्या आंदोलनामध्ये आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा आक्रमक पवित्रा यावेळी manoj jarange pati यांनी घेतला आहे. दुसरीकडे मुंबई मोर्चासाठी केवळ एक दिवसांची परवानगी त्यांना मिळाली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यावर manoj jarange pati यांनी तीव्र शब्दामध्ये टीका केली आहे. मुंबईतील आंदोलनासाठी फक्त एका दिवसांची परवानगी दिल्याबद्दल manoj jarange pati म्हणाले, सरकारला न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे करावे लागेल हे अंतिम सत्य आहे. मात्र आंदोलनाला परवानगी देणे हे मुख्यमंत्री फडणवीसांच्या हातात होते हे देखील समोर आलं आहे. त्यामुळे फक्त एक दिवसांची परवानगी देणे ही गरीब मराठा समाजाची चेष्टा आहे आणि यामुळे राज्यामध्ये काय संदेश गेला आहे तो सर्वांना कळाला आहे, अशी टीका manoj jarange pati यांनी devendra fadanvis यांच्यावर केली आहे. यासोबतच जरांगे पाटील म्हणाले, devendra fadanvis साहेबांनी गैरसमज दूर करावा. तुमची बहुमताची सत्ता मराठा समाजाशिवाय आलेली नाही. जर मराठ्यांची नाराजीची लाट आली तर ती तुमचं राजकीय करिअर बर्बाद करणारी असू शकते, असंही manoj jarange pati म्हणाले आहेत. यासोबतच जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांना नम्र विनंती देखील केली आहे. आत्ताची आलेली संधी ही मराठा समाजाची मने जिंकण्याची तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आली आहे. तुम्ही आरक्षण दिलं तर आम्ही तुमचे आयुष्यभर उपकार विसरणार नाही, असं विधान देखील manoj jarange pati यांनी केलं आहे.